नमस्कार मी शुभम संजय गोरसे राहणार खंबाळा तालुका वैजापूर जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
अं, हे कपाशी किती एकर तुमची?
ही माझी चार एकरचा प्लॉट आहे इथं.
हां हां. हिचा काय प्रॉब्लेम होता?
प्रॉब्लेम असा होता अं, इथं या शेतामध्ये आम्ही जवळ आसपास दहा ते बारा वर्षापासून फक्त कपाशीचंच पीक घेतोय आणि जमीन ही आमची कोरडवाहू आहे.
हां हां. हां.
इथं पाणी नाही आहे त्यामुळं असं होत होतं कपाशीची वाढच होत नव्हती.
हां. बरं.
किती पाऊस झाला कसं चांगला पाऊस असला तरी कमराच्या वर अशी कपाशी जात नव्हती.
हां हां. बरं.
असा प्रॉब्लेम
मग आता तुम्ही याच्यासाठी काय केलं?
आता याच्यासाठी मी धुमाळ सरांची स्टेटमेंट घेतली.
हां हां.
त्यांच्याशी चर्चा करून त्यांनी मला सतरा रुपये पंपाचं औषध दिलं फवारायला.
हां हां. तर
त्याची मी या अं, कपाशीवर एक फवारणी केलेली आहे.
किती खर्च आला चार एकराला तुम्हाला?
चार एकराला आला मला साडेपाचशे रुपये खर्च.
हां हां. तर रिझल्ट कसा झाला?
रिझल्ट म्हणजे अं, ज्या वेळेस मी फवारणी केली होती त्यावेळेस कापूस असं गुडघ्यापर्यंत होता.
हां हां. हां.
आणि आज आता वीस दिवसात हा कापूस तुम्ही पाहू शकता.
हां.
हा माझ्या कमरेच्या वर गेलेला आहे.
हां हां. हां हां. तुम्ही फवारायला होते ना भाऊ?
हा मी होतो ना फवारायला तेव्हा इथंच होती तूर बी इथं होती कपाशी बी गुडघ्याला होती आता एवढं झालं
हां. बघा शेतकरी बांधवांनो हे स्वतः फवारण्या पंप मारणारे कुठं होती तूर?
इथं होती डायरेक्ट तूर पहिले कापूस गुडघ्याला होता.
कापूस कुठं होता? हां आता बघा कापूस पहा तूर त्यांच्या डोक्याच्या वर दिसते पहा मागं.
आता
आता परत दुसरी फवारणी सरच्या मार्गदर्शनाखालीच.
आता सरांच्या मार्गदर्शनानं दुसरी फवारणी घेतोय.
हां हां. कसं वाटलं सरांचं मार्गदर्शन?
मार्गदर्शन खूप चांगलं आहे सरांचं आणि ते जे स्टेटमेंट देता ती खूप चांगली वाटली आम्हाला.
हां. हां. हां मग आता गेल्या वर्षीपेक्षा तुमचा कापूस एकदम
गेल्या वर्षीपेक्षा एकदम भारी कापूस आहे यावर्षी.
हां हां. आता तुमच्या जवळपास कमरेला छातीला कापूस लागू राहिला.
हो.
आता ही दुसरी फवारणी सरांच्या मार्गदर्शनाखाली.
आता ही दुसरी फवारणी सुद्धा सरांच्या मार्गदर्शनानं आज चालू आहे.
हां हां. इतर लोकांनी सुद्धा सरांचंच मार्गदर्शन घ्यावं असं.
इतर लोकांनी सुद्धा सरांचं मार्गदर्शन घ्यावं अशी आमची इच्छा आहे.
धन्यवाद.